चला आता मक्का सोंगायची चालू होती आपली आणि थोडीशीच राहिलेली, म्हणजे दोन आतीची, इकडून जायचं आणि तिकडून यायचं. तर अं, मी सोंगीत होते सकाळपासून, पण मग माझ्या हाताला फोड आलेले, तर अं, त्याच्यामुळे मग शंभूच पप्पा आले होते मदत म्हणून अं, मक्का सोंगू लागायला. तर हे बघा, मी पंजा पण घातलेला आहे. तर अं, दोन फोड आले असे हाताला, तर अं, ते कोयता धरू धरू. आणि मग शंभूच पप्पा म्हणाले की तू जाय घरी आणि मी सोंगू लागतो, कारण की माझा भाभी त्यांच्यामध्ये माझा वाटा होता मक्का सोंगायला. तर बघा, आपली मक्का सोंगायची चालू होती आणि आता शंभूच पप्पा सोंगू लागू राहील भाभी त्यांना, आणि दोनच आतीच राहिलेलं आहे. तर इकडं हे लिंबा लोक आहे, म्हणजे इकडून एक आत घेऊन जायची आणि तिकडून एक आत घेऊन यायची. चला आता मी चाललेली घरी, कारण की सकाळपासून लई थकले आणि हाताला फोडं पण आले ते. तर म्हणलं चला, शंभूच पप्पा म्हणे की तू जाय घरी. तर बघा, आपल्या घरापासून अं, मक्का संगीत आणली होती आम्ही सकाळपासून. तर अं, नऊ वाजता वावरात आलेलो होतो आणि आत्ताशी पाच वाजलेले आहे. तर अं, सहा वाजेपर्यंत आपली सगळी दोन एकर मक्का सोंगून जाणार आहे. तर बघा, आज आम्ही एका दिवसामध्ये तर अं, पाच जणांनी दोन एकर मक्का सोंगलेली आहे. तर काल आम्ही एवढ्या मक्काची कणसं फाटवून टाकले ते आणि आज अं, दोन एकर मक्काची क- आम्ही मक्का सोंगून काढलेली आहे. आता थोडीशीच राहिली ती, तर सहा वाजेपर्यंत होऊन जाईल. आणि कसं आज सकाळपासून माझी तब्येत म्हणजे बरोबर नव्हती, त्याच्यामुळं मग शंभूच पप्पा आले आणि आता मी चाललेली आहे घरी. तर बाकी सगळं काम पण असतं घरी, त्याच्यामुळं मग आणि मम्मीचं सारखं काही काही काम उरकायचं चालूच राहतं. म्हणजे मम्मी मला घरी जाऊन सगळं काम आवरून ठेवत्या, पण मग तरी पण आज सरपण आणि ते नाही घरी, त्याच्यामुळं मग मम्मी म्हणे का तू पण थोडंसं लवकर ये आणि सरपण आणि ते आणायला जायचं होतं मला. ते बघा, आता मी आलेली घरी, सरपण आणायला जायचं आहे मला. त्याच्यानंतर बघू मम्मीचं घरी जाऊन काय चालू आहे, म्हणजे कोणते काम करते आणि शंभू त्यांचं काय चालू आहे. तर बघा, घरी पण आलेले आणि मम्मीचं चालू होतं गायन खाली झाडून झुडून घ्यायचं. तर मम्मीने गायन खालचं पूर्ण झाडून झुडून घेतलेलं आहे. आणि आपली चिल्लर गँग बघा खेळायचं चालू आहे. शंभू पण झोळीमध्ये बसलेला आहे. शंभू, झोप झाली? झोपला तू? बर बर. चला घरी चा घरी पण आले होते आणि घरी मम्मी सगळं आवरून ठेवलं होतं झाडून बिडून. तर अं, घरी काही काम नव्हतं, तर अं, सगळेजण चहा प्यायला येऊच तर म्हटलं चला गायला एकदा गवत आणावं. मग आता चाललेली गायला गवत आणायला, तर अं, गिन्नी गवताच्या वावरामध्ये. चला मी तुम्हाला दाखवते तिथे किती गवत आहे म्हणून. आणि आता गवत पण घेऊन येते एक गठुडं भरून गायांना, कारण की गायांना जर हिरवं खायला असलं ना तर अं, बरं राहतं. बघा आता आलेली गिन्नी गवताच्या वावरामध्ये आणि गिन्नी गवत पण बघा किती वाढलेलं आहे. तर अं, आता मला गायांना खाण्यासाठी घेऊन जायचंय गिन्नी गवत. तर गिन्नी गवत तोडून मी आता लगेच घेऊन जाणार गायांना.
तर बघा दिवस पण माळवलेला आहे आणि तर खरं ख म्हणजे कालपासून व्हिडिओ काढायला तर स म्हणजे असं जमतच नाही आहे, कारण की कामाचा इतका लोड चालू आहे. आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे की आमची मक्का सोंगायची चालू आहे. तर बघा आज फायनली आमची मक्का म्हणजे कालच सोंगून झाली होती आणि आज आम्ही जमा पण करून टाकलेली आहे. तर म्हटलं चला मक्का आज जमा पण करून सगळी म्हणजे गंज गंज घातलेले वावरामध्ये. तर आज घरी आलेले आणि आज सगळ्यात मेन लवकर सुट्टी झाली आम्हाला. तर म्हटलं चला घरचं पण काही नियोजन कामाचे राहतेत, कारण की दोन तीन दिवसापासून सारखं मकाला वावरामध्ये जात होते, तर घरच्या कामाला पण लक्ष म्हणजे भेटत नव्हतं, कारण की घरातलं काम पण म्हणजे असं व्यवस्थित करता येत नव्हतं. चला मग आता किती दिवसापासून आठ दहा दिवसापासून सरपणच राहिलं नव्हतं. तर काल कालच्याच व्हिडिओमध्ये मी हा व्हिडिओ शूट करणार आहे, कारण की टाईमच नाही भेटत व्हिडिओ काढायला. म्हटलं चला कालच्याच व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ शूट करू आणि व्हिडिओला कंप्लीट करू. तर बघा आता आलेली मी सरपण घ्यायला आणि इथं आपलं सरपण ठेवलेलं होतं मम्मी त्यांनी उन्हाळ्यामध्ये. तर आता इथून सरपण घेऊन जायचं आहे. तर बघा इथं म्हणजे तुरट्याचे बुरखंड ते ठेवलेले आहे, इकडं इकडनं कपाशीची काड आहे ते पण आहे. तर म्हणलं थोडंसं सरपण घेऊन जावा घरी, स्वयंपाक ते करायला बरं राहतं. हे बघा इथं कपाशीच्या काड्या ते. तर आले ते सरपण घ्यायला आणि शंभूचे पप्पा ते गेलेले मोटर आणायला, कारण की कालचा व्हिडिओ काढीत होते तर लगेच मोटर पण जळाली होती आमची. आणि आम्ही सगळे सगळे पप्पा मी आणि शंभूचे पप्पा गेलो होतो विहिरीवरती, तर ती मो मोटर वाढायला. आणि काल व्हिडिओज काढायला टाइमच नाही भेटला, मग संध्याकाळी होऊन गेली. आणि मला येऊस तर मम्मी सगळं आवरून ठेवलं होतं. बघा हे आमचे कांदे आणि कांद्याला पाणी द्यायचं चालू होतं. तर आज सकाळीच मोटर आणली आणि मोटरचं पाणी चालू होतं, स्प्रिंकलर जोडलेले कांद्यासाठी. तर बघा आता मी सरपण घेऊन जाणार आहे घरी.
आजी आबा ये आबा. मामा मामा ये
बघा आत्ताच गिन्नी गवत पण आणलं तुम्ही आणि बारीक बारीक तुकडे करून टाकलेले पुढचे शेंडे शेंडे बकऱ्यांना. तर बकऱ्यांचं चालू आहे खायचं. आणि आपल्या शंभू दादाचं बघा काय चालू आहे. शंभू हा चल चल तिकडे चिवकडं. बघा गायांना पण गवत आणलं होतं आणि गायांनी पण गवत खाल्लेलं आहे. इकडे बघा आज आमची पूर्ण मक्का सोंगून झालेली आहे आणि जमा पण केली आम्ही. तर बघा असे गंज गंज घातलेले आहे मकाचे.
आणि पूर्ण मक्का सोंगून आणि जमा पण करून टाकली. तर दोन एकर मक्का आम्ही अडीच दिवसामध्ये कणस तोडून मक्का सोंगून आणि जमा करून घेतलेली आहे. तर नक्की कमेंट करून सांगा आम्हाला, तर मक्का सोंगायला परवडलं का अडीच दिवसामध्ये? तर लई थकलो बरं का, लई हाल झाले आमची. अडीच दिवसामध्येच आम्ही एवढी दोन एकर मका पूर्ण सोंगून बिंगून तयार केलेला आहे वावर. बघा आता जेव्हा टाइम भेटन आणि आपलं ट्रॅक्टर घरी राहीन तेव्हा आम्ही कणस बिन्स भरून घेऊ. तर चल शंभू दादा, आपलं चू बघू आपण काय करू राहिला. ते बेसन पाटान ना, ते आदुलीन बेसन पाटान बरं. हा मग मी तुला देईन ना ते आण, ते आण एकदा तू आण, पळत जाय. ती बेसन पाट पण आण, दोन या ना. चू बघू ते मी काय करू राहिला. चू काय झालं? काय रे पिल्ला, काय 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 रडत? आई कुठे गेल्या? हा आई कुठे? वा वा बाय वा, मी आले चू, मी आले. दादा पण आला, आला दादा पण आला. हो बाई. तर बघा संध्याकाळ पण झालेली आहे आणि लागले स्वयंपाकाला. तर आज मस्त अशी खीर आणि चपाती बनवायची आहे. तर तांदूळ भाजून पण भिजण्यासाठी टाकलेले आहे पाण्यामध्ये. तर बघा आता तांदूळ भिजूस तर पीठ मळून घेणार आहे. आणि आज मस्त असं बेते खीर चपाती आणि मस्त असं हटून पिठलं. तर बघा आता लगेच स्वयंपाकाला लागलेले. आता लागलेले मी पिठल्याचा मसाला काढून घ्यायला आणि खीर चपाती आणि हटून मस्त पिठलं बनवायचंय. तर म्हणलं लसूण ते सोलून घ्यावा. तर आता कढई पण तापायला ठेवलेली आहे, तर कढई तापूस तर मसाला काढून घेते. बघा आता मी हटून पिठलं करून घेणार आहे. आपल्या टाकायची मोहरी एकदा, त्याच्यानंतर टाकणार जिरे. आणि आज काय कोथिंबीर आणि कोथिंबीर नाही कारण की कोथिंबीर बाजारातून पण नव्हती आणली त्या दिवशी. पप्पाला उशीर झाला जायला, त्याच्यामुळे बाजारात पण काय भेटलीच नाही, उशीर झाला त्याच्यामुळे. आणि आता मस्त असं हटून पिठलं बनवून घेणार आहे. तर मिरची पण खलबत्त्यामध्ये मी बारीक केलीच बघा, आणि त्याच्यामध्ये टाकून आणि मिरची परतून घेणार चांगली.
तर मिरची चांगली परतून द्यायची आणि मग आपल्याला टाकायचंय पाणी. पाण्याला चांगली अशी खळखळून उकळून येऊन द्यायची आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकणार मी बा पिठल्याला. आणि याच्यावर एक ताट झाकण ठेवणार आहे, म्हणजे मग उकळी येईन याला. तर लोक खिरीचं बघा ते तांदूळ भिजले का नाही. तर बघा तांदूळ पण एकदम भारी असे भिजलेले आहे. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामधून लगेच तांदूळ काढून घेणार आहे. सगळ्यात सोपा आयटम आहे तो खीर चपातीचा, कारण की जरा म्हणलं ना काही भाजी जर नसली तर आज लई खीर खावा वाटली सगळ्यांना. तर सगळेजण म्हणे आज मस्त खीर बनव म्हणून, तर खीरच खाऊ. तर बघा मिक्सरमधून काढून घेणार मी आता लगेच. तर इकडचा गॅस चालू करून इकडच्या गॅसवर मी खिरीसाठी गरम व्हायला पाणी ठेवणार आहे. आणि कसं गरमच पाणी टाकवलं खिर खिरीला, म्हणजे मग गोळे गोळे नाही बनत खीरमध्ये. तर एकदा थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं. आपलं पाणी थोडंसं गरम होऊस तर खोबरं किसून घेणार आहे. कोणी कोणी खिरीला म्हणजे कापून पण टाकतात आणि किसून पण, तर मी किसूनच टाकीत राहते.
来了，
व
喵啊。
तू तर इलायची पण घेतली आणि म्हणलं खोबरं किसून ठेवलं, आता इलायची सोलून ठेवते. आणि इलायची जरा खिरीमध्ये टाकली ना तर एकदम खीर अशी टेस्टिंग लागती. आणि मी तांदळाचा पण मिक्सरमधून काढून ठेवलेलं आहे. तर आपल्या जे पिठलं आहे त्या पिठल्याला पण उकळी पाण्याला, तर मग पिठला आपण हटून घेऊ. आणि तुम्ही तर आमच्या खिरीच्या रेसिपी म्हणजे भरपूर पाहिलेल्या आहे, तर ताईनं पण बनवलेल्या किंवा मी मम्मी पण बनवितच राहत्या. तर आज दिवसभर मम्मी पण थकल्यात, कारण की दिवसभर किती नाही म्हणलं तर किती चालूच राहते काम काही काही. तर साखर टाकली इलायची मध्ये थोडी आणि अशी पलपटवर बारीक करून घेणार इलायची आणि साखर दोन्ही पण बारीक होती, मिक्सर मध्ये पण होती ना अशी पण होती. तर बघा अशी बारीक करून घेणार आहे. तर बघा आपल्या पिठल्याला मस्त अशी उकळी आलेली खाळा खाळा, आणि थोडंसं गार पाणी टाकायचं नाही म्हणून. आणि पाणी उकळी म्हणजे मोडून घेतलेली आहे आदर. तर आता पिठलं आपल्याला हटून घ्यायचं. आवडत तुला असं हटून पिठलं पण किती मस्त होतं बाय, किती भारी झालं ना.
Beş.
हं?
Beş.
हम्म. तर बघा पिठलं पण हटून घेतलेलं आहे आणि आता शिजायला ठेवलेलं आहे. तर एक ताट झाकण ठेवणार आहे आणि आता लगेच खीर करून घेणार गॅसवरती. तर बघा पाणी पण गरम झालेलं आहे आणि आता लगेच फोडणी टाकणार आहे खीर.
Ma.
बघा तूप टाकणार आहे खिरीसाठी.
तर बघा, जे आपण तांदळाचं काढून घेतलेलं आहे का, तर त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि चांगलं असं हे करून घ्यायचं, कारण की नंतर मग खीर करताना गोळे पण नाही झाले पाहिजे. तर इकडे तुपामध्ये खोबरं पण चांगलं परतलं, हे बघा. तर बघा, खीर पण तयार झालेली आहे आपली. तर साखर पण टाकली ती आणि पिठलं पण झालेलं आहे. तर आता लगेच चपात्या करून घेणार आहे मी. तर बघा, आता लागलेली चपात्याला, खीर पण झाली आणि पिठलं पण झालं. तर म्हणलं चपात्या करून घ्या आणि जेवण करायला बसावा. तर बघा आमचा वावरातला व्हिडिओ आणि किंवा घरचा. तर आता मक्का समोर चालू होतं. तर कालच्याच व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला आजचा व्हिडिओ काढलेला आहे. तर नक्की कमेंट करून सांगा का छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते म्हणून. धन्यवाद.